मी 2015मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये हा शांताबाई जे जगप्रसिद्ध जे गाणं आहे, मराठी जो आपला कलाकार जो संजय लोंढे जे आहे, यांनी जे तयार केलेलं जे गाणं होतं, याचे राईट्स जे आहे की मी 2015मध्ये घेतलेले होते सुमित म्युझिक कंपनीकडून. आणि सुमित म्युझिक कंपनीने कराराचे उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी कराराच्या नंतरसुद्धा जे आहे की त्यांनी पूर्ण उल्लंघन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी ते गाणं टाकलेलं आहे. जसं अमेझॉन प्राईम आहे, सॉरी, अमेझॉन म्युझिक आहे, ॲपल म्युझिक आहे, स्पॉटीफाय आहे. ही 2015च्या नंतर त्यांना टाकण्याचा काहीच अधिकार नाही. त्याचे परमनंट, परपेच्युअल, IPR हे पूर्ण राईट्स कायदेशीररित्या जे आहे की त्यांनी मला दिलेलं आहे. त्यांनी ते ॲग्रीसुद्धा करत आहेत की तुम्हाला दिलेलं आहे, तरीसुद्धा ते करत नव्हते. त्यांचे जे सुमित म्युझिक या नावाने जे यूट्यूब चॅनल वगैरे आहे, कंपनी आहे, त्या कंपनी च्या विरोधात सुद्धा आम्ही गुगल, यूट्यूब या सर्व प्लॅटफॉर्मवर तक्रार केल्यामुळे ते गाणं जे आहे की त्यांना त्यांच्यावर स्ट्राईक मारून ते काढण्यात आलेलं आहे. आता हा गाणं कुठंच नाही आहे. हे गाण्याचे हक्क माझे आहेत. याच्यामध्ये सनी लिओनी, सनी लिओनी, सयाजी शिंदे हे या गाण्यावर जे आहे की डान्स करताना पूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहेत. आणि हा भव्य दिव्य असं गाणं जे आहे तयार केलेलं आहे. आणि हे गाणं जसं एक South Indian film industry असेल, त्यानंतर बॉलिवूडचे असेल, त्याच्यापेक्षाही जबरदस्त आणि टक्कर देणारं जे आहे की गाणं मी मराठी परत पूर्ण प्रेक्षकांना जे आहे लवकरच ते पाहायला भेटणार आहे. त्यांना त्यांना जे आहे की माझ्या फिल्मबद्दल किंवा गाणं टाकण्याबद्दल अधिकार नाही, पण त्यांचा जो मालकी हक्क कोणाचा आहे, IPR कुणाचे आहे, मेन आमच्या भाषेमध्ये IPR म्हणजे मालकी हक्क. मला ट्रान्सफर दिल्याच्या नंतर त्यांचे कसे होऊ शकतात? म्हणजे.